सादर करीत आहोत विभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग आठ, नीळ कारखाना. इंदिरा ठाकूरांचा मृत्यू होऊन आता चार पाच वर्ष उलटली होती. जानेवारी महिन्याचा तो दिवस म्हणजे देवी सरस्वतीच्या उत्सवाचा दिवस होता. हवेत अजूनही बरीच थंडी जाणवत होती. त्या दिवशी निश्चंडीपूरमधल्या काही लोकांचा जथ्था निळकंठ पक्षाचं दर्शन घेण्यासाठी जंगलाकडे निघाला होता. सर्वजण दोन्ही बाजूनी झाडं झुडपं वाढलेल्या एका अरुंद पायवाटेवरून निघाले होते. आज मुलांनी पाट्या पेन्सिली, पुस्तकं सगळं गोळा करून मोठीच आकर्षक रचना केली होती आणि देवी सरस्वतीपुढं उभं राहून आम्हाला भरपूर विद्या दे म्हणून प्रार्थना केली होती. वडीलधारी मंडळी म्हणाली होती, बाळांनो चांगला अभ्यास करा, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, विद्वान नेहमीच दरिद्री असतात. लक्ष्मी आणि सरस्वती एकत्र नांदत नाहीत बरं. ते खरं असलं तरी आजचा एवढा दिवस का होईना लक्ष्मीपेक्षा सरस्वती श्रेष्ठ असते यावर मुलांचा पूर्ण विश्वास असतो. नेहमीचे खेळ किंवा हुंदडणं बाजूला ठेवून ते देवी सरस्वतीची प्रार्थना करतात. त्यातच संध्याकाळी निळकंठ पक्षाचं दर्शन झालं तर मग काय, भाग्यच उजळलं म्हणायचं. अपू मोठ्या हट्टानं हरिहर सोबत आला होता. मोठ्या आनंदानं उड्या मारत निघालेला अपू निळकंठ पक्षी दिसावा म्हणून सारखा इकडे तिकडे पाहत होता. नकळत झाडाझुडपांजवळ रेंगाळत होता. रानातल्या गमती जमती पाहत एखाद्या वासराप्रमाणे स्वच्छंद हुंदडत होता. एखाद्या झुडपात काही हालचाल झाली तर तिथं काय दडलंय ते पाहण्यासाठी म्हणून तो हमखास पळत जायचा आणि पुन्हा रस्त्यावर येऊन सर्वांच्या मागोमाग रमत गमत चालू लागायचा. मोठी माणसंही रमत गमत आणि गप्पा गोष्टी करत चालली होती. शेतीभाती, केळीचा भाव याविषयीच्या त्यांच्या गप्पा चांगल्याच रंगल्या होत्या. बाबा बाबा, ते काय होतं? मागून पळत आलेल्या अपूनं हरिहरला विचारलं. हरिहरनं अपूच्या त्या प्रश्नाकडे मुळीच लक्ष दिलं नाही. तो सध्या मासेमारीसाठी लागणारे गळ, त्यांना लावायची निरनिराळ्या प्रकारची अमिष या गहन चर्चेत गुंतला होता. सांगा ना बाबा. काय कटकट आहे रे, तू मागे का रेंगाळतोयस? पुढे चल, आमच्या पुढे राहा बघू, हरिहर ओरडला. ते काय होतं ते सांगा ना बाबा. त्याला की नाही हे असे मोठे मोठे कान होते. आता ते मी कसं सांगणार? तू आधी पुढे पळ बघू आणि सारखे प्रश्न विचारायचं बंद कर. घरून निघाल्यापासून तुझं हेच चाललंय, हे काय होतं आणि ते काय होतं. मी कसं काय सांगणार? जंगलात काय पळत गेलं ते मी पाहिलं का? चल बघू आता, आमच्या पुढे राहा.
अपू आज्ञाधारकपणे सर्वांच्या पुढे पळत गेला आणि चालू लागला. परंतु झाडाझुडपांमध्ये डोकावून पाहण्याची उत्सुकता त्याच्या बालमनाला गप्पच बसू देईना. त्याचं पुन्हा तेच सुरू झालं. तुला सांगू का हरिहर, नवीन पलीत सांगत होता, मासेमारी करायला जायचं तर बोनसारच्या तलावावर जावं. तुला काय सांगू, तिथं असे मोठमोठाले मासे सापडतात म्हणतोस. आणि क्षणभर थांबून पुढे तो म्हणाला, एक एक मासा अक्षरशः दहा पौंड वजनाचा असतो. हरिहरनंही मग आश्चर्यानं आ वासून योग्य तो प्रतिसाद दिला. नवीन पलीत पुढे म्हणाला, काही दिवसापूर्वी मला एक नवीनच गोष्ट ऐकायला मिळाली. नेहमीप्रमाणे काही कोळी तिथं मासेमारी करायला गेले होते. अगदी मोठ्या सकाळची वेळ होती. त्यावेळी ते तळ्याच्या मध्यभागात पोहोचलेले होते. चहूबाजूंना अत्यंत खोल आणि अथांग पाणी पसरलेलं होतं. सर्वत्र श्वासही ऐकू यावा एवढी शांतता होती. आणि अशा वेळी त्या खोल पाण्यातून त्यांना एक विचित्र आवाज ऐकू आला. अगदी वासरू जसं हंबरतं तसाच तो आवाज होता म्हणे. काय सांगतोस काय? खरं तेच सांगतोय. आश्चर्यच आहे. आता एक लांबलचक गोष्ट ऐकायला मिळणार म्हणून सर्वांनी नवीन पलीतभोवती गर्दी केली. तो तलाव किती खोल आहे ते तुला माहीत आहे का? शिवाय मध्यभागी त्याचं पाणी शाईसारखं काळं आहे. तशातच सगळीकडे कमळाची जाळी पसरली आहे. त्यात माणूस अडकला की मेलाच म्हणून समज. तशा खोल पाण्यातून तो विचित्र आवाज येत होता. कुणीतरी म्हणालं की हा माशाचा आवाज आहे. बरं का राघव, साधा मासा नव्हे, माशांचा राजा, त्याचा तो आवाज होता. कोणी म्हणालं की पाण्यालाही आत्मा असतो, तो तलावाच्या तळाशी असतो, कदाचित त्याचाही हा आवाज असेल. काय सांगू तुम्हाला, तो आवाज ऐकून बिचाऱ्या त्या कोळ्यांची तर दातखिळच बसली. त्यांना पुढे जायचं धाडस होईना की मागे यायला जमेना. ते जखडल्यासारखे होडीतच बसून राहिले. पाण्यात पसरलेलं जाळं काढायचंही भान त्यांना राहिलं नाही. आणि मग हळूहळू सकाळच झाली. तो बघा गेला बघा, तिकडेच गेला बघा. अचानकपणे अपू ओरडला आणि रस्त्यालगतच्या काटेरी झुडपांकडे बोट दाखवत जोरात पळत सुटला. अरे नको, जाऊ नको, तिथे काटे आहेत. हरिहर ओरडला आणि धावत जाऊन त्याने काटेरी झुडपात जाऊन फसलेल्या अपूला जवळपास ओढूनच बाहेर काढलं. काय वात्रट पोरगा आहेस रे तू, तरी तुला शंभर वेळा सांगितलं की गप्प बैस गप्प बैस म्हणून, पण तू ऐकशील तर ना. यामुळंच मी तुला माझ्यासोबत कुठं आणत नाही. परंतु वडिलांच्या या रागावण्याकडे अपूचं मुळीच लक्ष नव्हतं. नवं काहीतरी सापडल्याच्या आनंदात त्याचा चेहरा उजळून निघाला होता.
ते काय होतं बाबा? हरिहरच्या बोलण्याकडं दुर्लक्ष करीत त्यानं उत्सुकतेनं विचारलं. मला काय माहिती ते काय होतं ते, असेल रानडुकर नाही तर दुसरं काही. पळ आता आणि बरोबर रस्त्याच्या मधोमध चालत राहा. ते रानडुकर नव्हतं बापा, ते एवढं होतं बघा. आणि त्यानं चटकन खाली वाकून ते जमिनीपासून किती उंच होतं ते दाखवलं. अरे हो हो, मला समजलं, तू दाखवायची गरज नाही, चल पळ पुढे. अरे अपू, तो ससा होता ससा, ते ना इथं झाडाझुडपात राहतात. नवीन पलीतनं अपूला समजावून सांगितलं. अपूनं सशांची चित्र त्याच्या पुस्तकात पाहिली होती, पण ससा हा एक पळणारा आणि उड्या मारणारा जिवंत प्राणी आहे हे त्याला माहीतच नव्हतं. ससा, एक जिवंत ससा अगदी डोळ्यासमोरून उड्या मारत गेला. ते काही पुस्तकातलं चित्र नव्हतं किंवा खेळण्यातली बाहुली नव्हती. झाडाझुडपात आणि वेळूबनात राहणारा लांब लांब कानाचा पांढरा शुभ्र असा खराखुरा जिवंत ससा. अशा गोष्टी काही रोजच घडत नाहीत. अपू इतका इतका थक्क झाला की त्याचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. आता जंगल संपलं होतं आणि ते सगळे मोकळ्या माळ रानात आले होते. अजूनही ते चालतच होते आणि चालता चालता त्यांच्या गप्पा गोष्टीही सुरूच होत्या. नदी ओलांडून ते कधीकाळी सुरू असणाऱ्या परंतु आता ओसाड झालेल्या नीळ कारखान्याजवळ आले. तिथं सर्वत्र बाभळीचं जंगल माजलं होतं. एकेकाळी निश्चंडीपूर हे बंगालमधील नीळ उत्पादनाचं कोठार म्हणून प्रसिद्ध होतं. त्या जिल्ह्यात जी चौदा कोठारं होती त्यातलं सर्वात मोठं कोठार निश्चंडीपूरलाच होतं आणि त्यावर जॉन लर्मोर नावाच्या एका जुलमी अधिकाऱ्याची सत्ता होती. असं म्हणतात की त्याच्या धाकानं लांडगे आणि शेळ्या, वाघ आणि गाई हे सगळे गुण्यागोविंदानं नांदत होते आणि एवढेच नव्हे तर सगळे एकाच तळ्याचं पाणी पित होते. पण आता त्या आठवणीसुद्धा भूतकाळात जमा झाल्या आहेत. नव्या पिढीला जॉन लर्मोर, तो नीळ कारखाना, तिथलं नीळ उत्पादन याविषयी काही म्हणता काहीसुद्धा माहीत नाही. नदीकाठचा तो धक्का, उद्ध्वस्त झालेली कारखान्याची ती इमारत, आसपासची उद्ध्वस्त झालेली पडकी घरं, या सगळ्या गोष्टी त्या दुर्दैवी आणि दुःखी इतिहासाच्या मूक साक्षीदार म्हणून अवशेष रूपानं उरल्या आहेत. संध्याकाळचा सोनेरी सूर्यप्रकाश शेतांवर पसरला. झाडं झुडपं आणि हिरव्यागार वेली त्या प्रकाशात अधिकच टवटवीत दिसू लागल्या. अपराजिताची निळी पांढरी फुलं सूर्याकडे पाहत होती. पक्षी आनंदानं भराऱ्या घेत गात होते. ती सुंदर संध्याकाळ पाहून लोककथांमधील जादूची दुनिया जणू तिथं अवतरली आहे असं अपूला वाटलं.
या इथल्या शेतात मी रताळू लावले होते, नवीन पलित सांगत होता. खूपच फायदा झाला होता म्हणे तुम्हाला, कोणीतरी म्हणालं. तर खूपच फायदा झाला होता, पण मी कुठलाही धोका पत्करला नाही. त्यानंतर लगेचच नदीला घाट बांधला. त्याचं असं आहे, तुम्ही काहीही म्हणा, देवा ब्राह्मणांना खुश ठेवलंच पाहिजे, त्याशिवाय काही खरं नाही. सर्वजण हसू लागले. ब्राह्मणेतर लोकांनी ब्राह्मणांची चेष्टा करावी ही सामान्य प्रथाच आहे, त्यामुळं हरिहरसुद्धा या विनोदावर हसला. मी ऐकतोय की मोतीदानं म्हणे इथल्या विटांचा लिलाव घेतलाय, कोणीतरी म्हणालं. जुन्या फुटक्या विटा सोडल्या तरीही इथं हजारो चांगल्या विटा सापडतील, पण असं धाडस करायचं तर भांडवलही पाहिजेच. तेही खरंच म्हणा, पण तोही काही कमी नाही, चांगला गब्बर आहे. पण एकेकाळी तो फार दरिद्री होता बरं. चालत चालत गप्पा गोष्टी सुरूच होत्या. हास्यविनोदामुळं सर्वांचा वेळ अगदी आनंदात चालला होता. कोणीतरी अश्रूच्या बाजारातल्या गोडाऊनला आग लागली होती तेव्हाची गोष्ट सांगितली, तर कोणी महागाई कशी वाढत चालली आहे ते सांगितलं. बोलता बोलता दिनू गांगुली यांच्या मुलीच्या लग्नाचा विषय निघाला. विवाहाची तिथी ठरली का, कोणीतरी विचारलं. हो, चाललंय म्हणतात. बाबा, निळकंठ पक्षी आपल्याला कुठे दिसेल? काय म्हणालास? हरिहरनं विचारलं. निळकंठ पक्षी कुठे दिसेल? तो इथं दिसेल म्हणून तुम्ही सांगितलं होतं. निळकंठ पक्षी होय? हो, तो आता कोणत्याही क्षणी दिसेल. कुठल्या तरी काटेरी झुडपावर बसलेला दिसेल. तू जरा लक्ष ठेव, हरिहर म्हणाला. अपू मग सारखा काटेरी झुडपांकडेच पाहू लागला, परंतु लवकरच त्यालाही तो कंटाळला. तिथं सगळीकडं रानबोरांची खूप झाडं वाढलेली होती आणि विशेष म्हणजे ती फारशी उंचही नव्हती. पिकून लाल झालेली ती बोरं अपूला खुणावू लागली. अपू उड्या मारून बोरं तोडण्याचा प्रयत्न करू लागला, पण तेवढ्यात हरिहर ओरडला, अपू, ती बोरं खाऊ नकोस. संध्याकाळच्या वेळी कच्ची बोरं खाल्लीस तर घशाला त्रास होईल. अपू त्या बोरांकडे आशाळभूतपणे पाहत राहिला. एवढ्या लहानशा झाडाला इतकी बोरं लागू शकतात हे त्यानं पहिल्यांदाच पाहिलं होतं. त्याच्या घराजवळ एक मोठं बोराचं झाड होतं. एक दोनदा त्याने आकडीच्या मदतीनं बोरं काढायचा प्रयत्नही केला होता, परंतु आकडी त्या बोरांपर्यंत पोहोचलीच नव्हती. एके दिवशी निदान वाऱ्यानं पडलेली बोरं तरी चाखायला मिळतील म्हणून तो बराच वेळ त्या झाडाखाली थांबला होता. परंतु आईचं लक्ष जाताच बोरं राहिलीच बाजूला, तिच्या शिव्या मात्र खाव्या लागल्या होत्या. वरून तिनं फरफटत घरी नेलं होतं ते वेगळंच. सगळीच नामुष्की. तू फार वात्रट झालायस हा अपू, आई म्हणाली होती. पण आई, अगं मी एकही बोर खाल्लेलं नाही, हे पहा, असं म्हणत त्यानं तोंड उघडून दाखवलं होतं. मायेनं हसून त्याचा मुका घेत सर्वजया म्हणाली होती, अरे अपू, अरे बाळ, ती आंबट बोरं खाऊ नयेत, तशानं घसा दुखेल, ताप येईल. तुला पाहिजेच असेल तर मी तुला त्याचं लोणचं करून देईन, थोडे दिवस थांब, गुणाचं आहे माझं बाळ.
बोरांकडे पाहून घेत अपूनं दुःखद निश्वास टाकला. हरिहर म्हणाला, अपू, हे पहा, तू नेहमी कंपनी सरकारच्या नीळ कारखान्याविषयी विचारत असतोस, तर मग तो पहा, तोच आहे तो कारखाना. त्याच्यावर साहेब लोकांची मालकी होती, दिसतोय ना? नदीकाठाजवळच्या विस्तीर्ण माळावर पसरलेला तो जुनाट आणि पडका कारखाना अतिप्राचीन काळातील एखाद्या अक्राळ विक्राळ प्राण्याच्या निर्जीव सांगाड्याप्रमाणे वाटत होता. मॅनेजरच्या पडक्या घराजवळ एक लहानशी समाधी दिसत होती. वरून गळणाऱ्या बाभळीच्या फुलांनी ती बरीच झाकली गेली होती. तिच्यावर लिहिलेली काही अक्षरं मात्र स्पष्टपणे वाचता येण्यासारखी होती. श्री आणि सौ जॉन लर्मोर यांचा एकुलता मुलगा इथं चिरनिद्रा घेत आहे. जन्म तेरा मे अठराशे त्रेपन्न, मृत्यू सतरा एप्रिल अठराशे साठ. अपूच्या डोळ्यांनी ते दृश्य अधाशाप्रमाणे जणू पिऊन टाकलं. आश्चर्यानं तो अवाकच झाला. तो आता कुठे सहा वर्षांचा होता आणि घर सोडून पहिल्यांदाच इतक्या दूर आला होता. आजवर एकीकडे नेराचं घर आणि दुसरीकडे रानुदीचं घर एवढंच त्याचं जग मर्यादित होतं. एक दोनदा त्याची आई आंघोळीसाठी तळ्यावर जाताना त्याला सोबत घेऊन गेली होती तेवढीच. त्याचवेळी पायऱ्यांवरून या कारखान्याची चिमणी त्याला दूरवर अस्पष्टपणे दिसली होती आणि त्यानं आईला विचारलंही होतं की, आई, तो नीळ कारखानाच आहे ना गं? वडील, दीदी आणि शेजाऱ्यांकडून त्याने अनेकदा नीळ कारखान्याविषयी ऐकलं होतं. घरापासून इतक्या दूरवर असणारा तो कारखाना तो आज प्रथमच पाहत होता. या कारखान्यापेक्षा आणखी दूर ते काय असणार? अपू कल्पनाही करू शकत नव्हता. कदाचित असलाच तर तो आई सांगते त्या गोष्टीमध्ये असतो तसा पर्यांचाच प्रदेश असणार. हद्दपार करण्यात आलेला राजपुत्र तिथल्या एका महालात सोबत नागवी तलवार घेऊन झोपलेला असणार. जिथं काहीही अशक्य नाही अशीच ती मंतरलेली भूमी असणार. अपूच्या मनात आनंदाचं आणि उत्साहाचं जणू भरतं आलं. तो त्या उद्ध्वस्त अवशेषांमधून इकडे तिकडे भटकला आणि शेवटी त्या समाधीसमोर येऊन उभा राहिला. समाधीवरील अक्षरांचा अर्थ त्याला उमगला नाही, परंतु तिथं सर्वत्र एकाकीपणा जणू भरून राहिला आहे असंच त्याला वाटलं. एकाएकी त्याला आईची आठवण आली. चटकन तिथून दूर जावं असं वाटू लागलं. इकडे तिकडे पाहत त्याने हरिहरचा शोध घेतला आणि पळतच जाऊन त्याचं बोट घट्ट धरलं. ते सर्वजण ज्यासाठी रानात आले होते तो निळकंठ पक्षी मात्र अजून कोणालाही दिसला नव्हता. परंतु त्यासाठी कोणाचं काही अडलेलं नव्हतं. सर्वजण अगदी आनंदात होते. हसत खिदळत गप्पा गोष्टी करत होते.
परतीच्या वाटेवर अपूला चमकदार फळांचे घोस लगडलेली अनेक झुडपं दिसली. हात लांबवून त्याने काही घोस तोडण्याचा प्रयत्नही केला. तेवढ्यात हरिहर त्याच्यावर ओरडला आणि म्हणाला, अरे अरे त्यांना अजिबात हात लावू नकोस, त्या खाजकुयल्या आहेत. तू आणखी काय काय उपद्व्याप करणार आहेस कुणास ठाऊक. तुझ्या खोड्यासारख्या सुरूच आहेत. यानंतर मी तुला कधी सोबत आणणार नाही एवढं मात्र निश्चित. आता तुझ्या हाताला चांगलेच फोड येतील. तरी मी तुला सारखं सांगत होतो असा आडवा तिडवा पळू नकोस म्हणून, पण तू माझं ऐकशील तर शपथ. पण बाबा, माझ्या हाताला फोड काय येतील? कारण त्या विषारी असतात. आता तुला फोड येणार हे निश्चित. पहिल्यांदा खाज सुटेल, नंतर आग आग होईल आणि त्यानंतर तू मोठमोठ्यानं गळा काढून रडशील. गावात पोहोचेपर्यंत हरिहरनं अपूचा हात घट्ट धरून ठेवला. घराच्या आवाराचं लहान दार वाजल्याचा आवाज येताच सर्वजया पुढे आली आणि म्हणाली, किती हा उशीर, आणि मला न सांगता याला कशाला घेऊन गेलात? थंडीचं त्याच्या अंगावर घालायला काही न्यायचं नव्हतं. या कार्ट्याला कुठं न्यायचं म्हणजे वैतागच आहे. हरिहर उद्गारला. फार त्रास दिला त्याने, सारखा इकडे तिकडे पळत होता. त्याला आवरून आवरून मी दमलो. अगं त्यानं त्या विषारी खाजकुल्यासुद्धा तोडल्या. आणि असे म्हणत तो अपूकडे वळला आणि म्हणाला, हे बघ अपू, तो नीळ कारखाना दाखवा म्हणून तुझी सारखी भुनभुन चालली होती. आज मी तो तुला दाखवला. आता तरी झालं ना तुझ्या मनासारखा?